नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ माझ्यासाठी खूप खास आहे. आयुष्यात काही गोष्टी आपल्याला मनापासून आवडतात, पण कधीतरी त्या सोडून नवी सुरुवात करावी लागते. आज मी माझी एक खूप वैयक्तिक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करतोय. ही माझी जुनी बाईक माझ्यासोबत कितीतरी प्रवास केले. ऑफिसपासून गावापर्यंत, मित्रासोबतचे राईड्स, पावसातले राईड्स. खरं सांगायचं तर ही माझ्या स्वप्नातली पहिली बाईक होती. प्रत्येक डेंट, प्रत्येक स्क्रॅच म्हणजे माझ्या आठवणी. त्यामुळे तिला स्क्रॅप करणं खूप अवघड होतं. पण काळाबरोबर सगळं बदलतं. एक दिवस असाच आला जिथे ठरवलं जुन्या बाईकचा धन्यवाद करायचं आणि पुढे व्हायचं. आता निरोप घ्यायची वेळ आली आहे. खरं तर मनात थोडं दुःख आहे, पण नवं स्वीकारण्यासाठी जुनं सोडणं गरजेचं असतं. आणि मग ठरवलं की दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर नवी बाईक घ्यायची. दसरा म्हणजे विजयाचा दिवस, नवीन सुरुवातीचा दिवस. शोरूममधून जेव्हा नवी बाईक घेतली तेव्हा झालेला आनंद शब्दांत सांगता येणार नाही. पहिला राईड करताना वाटलं ही तर एक नवीन सफर सुरू झाली आहे. मित्रांनो, ही एक छोटीशी गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची होती. जुनं सोडताना मन थोडं भारी होतं, पण नव्याचा आनंद त्याहून जास्त मोठा असतो. आता या नव्या बाईकसोबत अजून कितीतरी आठवणी बनवायच्या आहेत. आपण सगळे जाणतो की कारने ट्रेकिंगला जाताना अनेकदा मोठ्या ट्रॅफिक, पार्किंगच्या समस्या आणि खर्च या सगळ्या गोष्टी समोर येतात. पण या नवीन बाईकमुळे मला एकदम सहज आणि वेगाने प्रवास करता येईल, ट्रॅफिक टाळता येईल, खर्चही खूप कमी होईल आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे सोलो ट्रॅव्हलिंगची मजा अनुभवता येईल. ही बाईक म्हणजे माझ्यासाठी फक्त वाहन नाही, तर माझ्या ट्रेकिंग सफरमधली सर्वात महत्त्वाची सोबती आहे. यावर बसून मी अजून नवीन गड, डोंगर, धबधबे आणि सुंदर निसर्ग तुम्हा सर्वांपर्यंत घेऊन येणार आहे, आणि तेही एकदम कॉस्ट फ्रेंडली पद्धतीने. म्हणूनच पुढच्या काळात तुम्हाला अजून ट्रेकिंग व्हिडिओज, ट्रॅव्हल व्लॉग्स आणि निसर्ग अनुभवता येईल थेट माझ्या या नवीन साथीदारामुळे. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या पहिल्या बाईकच्या आठवणी कमेंटमध्ये नक्की लिहा. सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.